परतूर मंठा विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या गावखेड्यातील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी जीवाची बाजी लावून माजी मंत्री आणि बंडखोरांना घाम फोडण्याचे काम केलं, असे भावनिक उद्गार ए जे बोराडे यांनी आभार बैठकीत व्यक्त केले आहेत. परतूर मंठा मतदारसंघात जनशक्ती विरुद्ध धनशक्तीच्या लढाईत मीच कमी पडल्यामुळे पराभवाची जबाबदारी स्वीकारतो असे म्हणत बोराडे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून व्यासपीठाच्या वतीने आपले ऋण व्यक्त करतो असे भावनिक उद्गार मंठा येथील मंगल कार्यालयात आयोजित महाविकास आघाडीच्या आभार बैठकीत व्यक्त केले आहेत. यावेळी परतूर मंठा, नेर सेवली आणि तळणी सर्कल नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावानं अत्यंत चांगली मेहनत केली, अत्यंत आपले बालेकिल्ले पैशाला बी लात मारून पैसे बी पैसे बी आले असले. अनेक गावं माझ्याजवळ आहेत, अनेक माझ्याजवळ बूथ आहेत, किती पैशाचा पाऊस पाडला गेला त्या ठिकाणी सुद्धा एवढ्या पद्धतीने आपण ही निवडणूक पुढे नेतो, ही सोपी गोष्ट नाही मित्रांनो. ज्याला निवडून आले त्याला समाधान नाही, समाधान नाही त्याला निवडून येऊन. आणि ही निवडणूक भाऊ आपण तर बंडखोर जर नसते तर ही निवडणूक पंचवीस हजारांना जिंकल्याशिवाय राहत नव्हतो आपण. ताकदीनं सांगतो मी, शंभर कोटी विरोधात खर्च केले असते जर बंडखोर नसता या मतदारसंघात पंचवीस हजाराच्या लीडनं या बसलेल्या बसलेल्या मावळ्यानं निवडणूक जिंकली असती मित्रांनो. परंतु दगाफटका झाला, दगाफटका झाला, बंडखोरी झाली, बंडखोरालाही त्याची ताकद कळाली, बंडखोर तो बी गेला आणि आपल्याला एक आलबोट लावून गेलेला आहे मित्रांनो. परंतु येणाऱ्या कार्यकाळात कार्यकर्त्याला मी नम्र या ठिकाणी आव्हान विनंती करतो, खालच्या कार्यकर्त्याला आपल्या अध्यक्षापासून सरपंच, उपसरपंच, चेअरमन पासून सगळ्या पदाधिकाऱ्याला बसलेल्या सगळ्या मंडळीला पूर्ण महाविकास आघाडी तुमच्या पाठीशी ताकदीने उभा राहील. सरकार नाही आलं तरी हरकत नाही, मंत्री इथं कोणी होऊ द्या हरकत नाही. आपण पाहिले याच्या अगोदरही मंत्री या भागात होते तरी आपण विरोधातच होतो, तरी विरोधात असून तेवढ्याच ताकदीने आपल्या भागातली आपण मंडळी सांभाळलेली आहे, तेवढ्याच ताकदीत आपल्या लोकांना आपण धीर दिलेला आहे, तेवढ्याच ताकदीत ताकदीनं त्यांच्या पाठीमागे उभा राहून तेवढे त्यांचे काम केलेले आहेत. आता तिकडे गंगा सावंगी पासून तर सराद वडगाव पासून शब्द देतो तुम्हाला, नेरशिवलीच्या भागाला लोक भागातील लोकांना सुद्धा की मी पूर्णपणे तुमच्या या ठिकाणी अर्ध्या रात्री दोन वाजू द्या, तीन वाजू द्या, तुमचं काही काम असू द्या, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, तुम्हाला ठेच लागणार नाही, तुम्हाला कोणी खोट्या तक्रारी तुमच्यावर दाखल करणार नाही, एवढा ताकदीने उमेदवार म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
होते आपले माजी मंत्री काय ठोप थोपटीत होते दंड. हे दंड किती रुपयाला ठोकलेत माहिती का? दोनशे कोटी रुपयाला दंड ठोकलेत त्यांनी ते.
यांनी केलेला विकास कोणाच्या भोकात गेला त्याची त्याला माहित. यांना दोनशे कोटी रुपये वाटावं लागलेत. आणि पुन्हा त्याच्यावर राहुल नीती, राहुल नीती. अरे पैसे वाटवायला अक्कल लागत नाही. तो पंधरा वर्ष काय काम केलं त्याच्यावर मत मागायचे असते. फुकटात मत मागणारा फक्त ए जे बोराडे सारखा वाघ आहे.
N T V news Marathi, Mantha, Jalna.